रामायण नक्की कुणामुळे घडलं? खरं तर अतिशय चिंतनाचा विषय आहे. याला बहुतांशी जबाबदार समोर असणारा राजा रावण आणि या साम्राज्याची राणी कैकेयी किंवा तिचे कान भरवणारी मंथरा, या तिघांनाही जबाबदार धरलं जातं, जबाबदार मानलं जातं. परंतु विशेष गोष्ट अशी आहे, हे रामायण किंवा प्रभू श्रीरामचंद्रांचं जे जीवन आहे याला जबाबदार नक्की कोण असेल? कारण प्रभू श्रीरामचंद्र वनवास आनंदानं स्वीकारतात. जे पित्याच्या मुखातून आलेलं वचन आहे ते सत्य करणं हे फार महत्वाचं आहे. परंतु याच्या आधीचा इतिहास जर आपण बघितला, तुम्ही आम्ही ऐकलेला इतिहास असा, प्रभू श्रीरामचंद्र सिंहासनावर विराजमान होणार आहेत आणि मग दासी मंथरा कैकेयीचे कान भरवत आहे आणि मग त्या ठिकाणी ती वर मागते राजा दशरथाला आणि त्या वरामधून दिलेल्या शब्दामधून राजा वचनबद्ध होतो आणि प्रभू श्रीरामचंद्रांना, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांना वनवासाला जावं लागतं. हा इतिहास, हे रामायणातील घटक आपल्याला बहु आपण बहुश्रुत आहोत या घटकाविषयी. परंतु हा काळ नक्की हाच का? या काळाविषयी, या घटनेविषयी संत शिरोमणी महान भगवत भक्त प्रेम भंडारी संत श्रेष्ठ नामदेव महाराज सांगतात, जेव्हा जो पायस, जो प्रसाद त्या यज्ञातून प्राप्त झाला, तो मिळाल्यानंतर गरोदर राहिलेल्या त्या राजाच्या राण्या आणि मग प्रत्येकीला लागलेले डोहाळे आहे. राजा दशरथ प्रत्येक राणीच्या महालाकडे जातात आणि ते डोहाळे कशा स्वरूपाचे आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. अशा स्थितीचं वर्णन करत असताना संत शिरोमणी नामदेव महाराज म्हणतात, राजा दशरथ अतिशय सुंदर आणि प्रिय असणारी जी काही पत्नी आहे कैकेयी, तिच्या महालाकडे जातात आणि तिच्या महालाकडे गेल्याच्या नंतर राणी कैकेयीला विचारतात की राणी मला सांग, तुला डोहाळे कसे लागले? मग राणी कैकेयीचा जो विचार आहे, तिला लागलेले डोहाळे जे आहेत त्या डोहाळ्यांचं वर्णन संत शिरोमणी नामदेव महाराज करतात. येरी म्हणे ऐसे वाटत असे जीवा, माझ्या जीवाला असं वाटतंय, कनिष्ठासी द्यावा राज्यपट. खरं तर राज्य सिंहासन मिळावं ही संकल्पना त्या मंथरेची नाही आहे, तर ती संकल्पना मुळात तो जो देह आलेला आहे त्या देहाची भावना ती आहे, किंवा तो देह त्या देहाला झालेली इच्छा डोहाळ्यांच्या रूपामधून मातेसी आवडी गर्भाचे, ज्याप्रमाणे त्या गर्भाची इच्छा आहे त्याप्रमाणे तो मातेचा डोहाळा असतो. आणि कैकेयीच्या मनात ती अधिकाधिक तीव्र इच्छा होत आहे. आणि मग कैकेयी बोलू लागते, कनिष्ठासी राज्यपट द्यावा आणि जो काही ज्येष्ठ आहे ज्येष्ठासी धाडावे दुरी दिगंतरा. इतकं काही दूर त्या ज्येष्ठाला पाठवावं, नये समाचार त्याचा आम्हा, अगदी त्याचा कुठलीही बातमी त्याच्याविषयी अगदी थोडीशी बातमी सुद्धा आमच्या कानापर्यंत येऊ नये, किंवा तो आहे की नाही त्याच्या अस्तित्वाची जाण राहू नये, इतकं त्याला दूर पाठवावं, असा मनोदय त्या कैकेयीचा तिच्या डोहाळ्यांचा. राजा दशरथ आहेत, जाणते आहेत, वेद आणि समाज रचनेचे जाणते, ज्ञान परंपरा तपस्व्यांची शूर योद्ध्यांची परंपरा लाभलेले राजा दशरथ सांगतात की हे कैकेयी, हे राणी, जनामध्ये हे निंद आहे आणि वेदांच्या बाह्य असणार हे कर्म आहे. जनांत हे निंद्य वेदबाह्य कर्म, आणि हे जर कर्म केलं तर करिता अधर्म पाप बहु, हा अधर्म केल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणात पाप होणार आहे. मग अशा प्रसंगी राजा दशरथ सांगतायत आणि राणी कैकेयीच्या मनाची तीव्रता, तिची इच्छा किंवा तिचे डोहाळे किती प्रमाणामध्ये त्याच्या संपूर्ण विचार प्रवाहाला, चिंतनाला धुडकावून लावतात. तिचं मनोबल अजून वाढत जातं आणि साम्राज्य सिंहासनाची लालसा तिच्या मनात इतकी तीव्र येते की राणी कैकेयी सांगते, जो काही अपराध होईल, जे काही पापकृत्य होईल, ह्या सगळ्यांचं पाप मी माझ्या मस्तकावर घ्यायला तयार आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका, जे काही होईल त्याला मी जबाबदार आहे. इथपर्यंत या राणीचा पाय घसरलेला आहे. तुम्ही विचार काय करत बसलाय? संपूर्ण जबाबदारी घेतल्याच्या नंतर तुम्हाला फक्त तुमची पुढील क्रिया करायची, त्या कर्माचं सगळं फळ, जबाबदारी ते सगळं मी घेते, असा खोटा आशावाद, एक खोटं वचन किंवा जी भीती आहे त्या भीतीला खोटं खोटं अभयवचन ती राणी मोठ्या धारिष्ट्याने देते.
आणि पुन्हा त्या राणीचा, त्या कैकेयीचा मनोधैर्य, मनोबल इतकं प्रबळ आहे की हे संपूर्ण जग या कार्यासाठी हे काम केलं म्हणून माझी निंदा जर करत असेल ना, तर या जनाची मला पर्वा नाही आहे. तरी निंदा जितकी करतील तितकं अधिकाधिक मला सुख वाटेल किंवा त्यांच्या निंदेची मला कदर नाही आहे. राणी कैकेयीचे डोहाळे अशा पद्धतीचे आहेत. तेव्हा राज्याला राजा माझा पुत्र मिळावा ही त्या गर्भच्या असं नामदेवांना या ठिकाणी अभिप्रेत आहे किंवा संत नामदेव त्या मातेचे डोहाळे सांगतायत. मग आपण विचार केला पाहिजे की नक्की ही संकल्पना आलेली कुठून किंवा राणीच्या मनात विचार कुठपासून आलेले आहेत. जर राजाला संपूर्ण राज्यकारभार सांभाळू लागणारी, युद्धामध्ये सुद्धा जी वचनं देण्याची प्रक्रिया आहे, राजाला साथ दिली म्हणून ती वचनं देण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा संपूर्ण राज्याच्या राज्याच्या राजकारभाराची जाण असणारे, स्वसामर्थ्य, स्वसौंदर्य, स्वतःच्या अभिमानामध्ये असणारी अशी ही राणी कैकेयी होती. तेव्हा भगवान प्रभू श्रीरामचंद्र हे वनवासाला जावेत की तिच्या मनामध्ये असणारी पहिल्यापासूनचीच इच्छा होती. रामकृष्ण.